Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुळजापुरचं ड्रग प्रकरण राज्यभरात गाजलं. अगदी लोकसभा विधानसभेतही आवाज उठला. या प्रकरणातल्या आरोपीनं आता भाजपमध्ये प्रवेश केलाय, ज्यावरून राजकारण तापलंय. खासदार सुप्रिया सुळेंनी या संदर्भात देवेंद्र फडणवीसांना एक पत्रही लिहिलंय. यावरून आता आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू आहे. आधी नेमकं काय झालंय ते पाहूयात. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर कदम यांनी आमदार राणा जगजितसिंग पाटलांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. संतोष परमेश्वर हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि तुळजापूर नगराध्यक्ष पद देखील त्यांनी भूषवलं. हेच Santosh Kadam ड्रग्ज प्रकरणामध्ये आरोपी ठरले. या प्रकरणात पोलीस तपास सुरू आहे आणि आता ते जामिनावर बाहेर आहेत. बरं, ज्या राणा पाटलांच्या हातून त्यांनी प्रवेश केला त्याच पाटलांवर हे कदम भरभरून टीका करत होते. अशा स्थितीत त्यांच्या भाजप प्रवेशामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. काही नेत्यांनी या प्रवेशावर टीका सुद्धा केली आहे. या पार्श्वभूमीवर तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीत ड्रग्ज प्रकरण हा मुद्दा केंद्रस्थानी येण्याची शक्यता आहे आणि विरोधक हा मुद्दा जोरदारपणे उचलण्याची तयारी सुद्धा करतायत. दरम्यान यावर आता राज्यभरातून प्रतिक्रिया उमटत आहेत. सुप्रिया सुळेंनी या संदर्भात देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलंय. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकीच चिंता वाटते. लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक राजकीय पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. परंतु त्याचवेळी कोणत्याही अनिष्ट समाजविघातक प्रवृत्तीला थारा न देण्याची नैतिक जबाबदारी देखील सार्वजनिक आयुष्यात कार्यरत असलेल्या प्रत्येकावर असते. याबाबत आपणही सहमत असाल असा सवाल सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीसांना केलाय. ड्रग्ज तस्करीला या महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही अशा प्रकारचा सकारात्मक संदेश समाजात जाण्यासाठी आणि ड्रग्ज विरोधी मोहिमेला बळकटी मिळावी यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याची आपण योग्य ती दखल घ्याल असंही सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. ड्रग्ज विकून बिघडवू देश, घशाशी आल्यावर भाजप प्रवेश असं म्हणत अंबादास दानवेंनी यावर टीका केली. राणा पाटलांच्या या निर्णयामुळे भाजपवर टीकेची झोड उठले. यामुळे देवेंद्र फडणवीसांना देखील सवाल केले जात आहेत. या प्रकरणावर आता भाजपचे वरिष्ठ काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. याच संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी.
धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुका जशा जवळ येल्या तसतशी राजकीय समीकरण बदलू लागली. यात प्रामुख्याने चर्चा होती ते तुळजापूरच्या पक्षप्रवेशाची. याचं मुख्य कारण म्हणजे तुळजापूरमधील बहुचर्चित असलेला ड्रग्ज प्रकरणातील आरोपी संतोष परमेश्वर कदम याने काल भाजपामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील व स्थानिक पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. भाजपा हा स्वच्छ व पारदर्शक पक्ष व गुन्हेगारांना स्थान न देणारा पक्ष म्हणून प्रतिमा स्थापन करताना प्रयत्न करतोय. तर याच वेळी या संतोष परमेश्वरला भाजपामध्ये पक्षप्रवेश का दिला गेला यातून विविध राजकीय समीकरणं पुढे आलेत. यामध्ये हा संतोष परमेश्वर कोण आहे की ज्याला भाजपाला पक्षात घ्यावयाची गरज पडली, ते आपण पक्षात जाणून घेऊयात. संतोष परमेश्वर हा माजी नगराध्यक्ष राहिलेला असून याला आजही तुळजापूर शहरामध्ये मेंबर म्हणजेच नगरसेवक या नावाने ओळखले जातं. हा याच्या कार्यकाळामध्ये, हा जेव्हा नगराध्यक्ष होता याच्या कार्यकाळात बरीचशी प्रभावी कामे तुळजापूर शहरात पार पाडली गेली व मध्य काळात जेव्हा हे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण उघडकीला आलं, या ड्रग्ज प्रकरणातील हा मुख्य आरोपी असलेला जेव्हा त्याचं नाव समोर आलो तेव्हा हा फरार झाला व पोलिसांनी जेव्हा अटक केलं त्याच्या जेलवरनंतर आज छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा सशर्त जामिनावर बाहेर आहे. काही त्याच्यामध्ये अटी घातलेल्या आहेत, जसं की धाराशिव तहसीलमध्ये याला पक्ष प्रवेशास बंदी आहे. अशा आरोपीला भाजप आज पक्षप्रवेश देतोय, याचं कारण फक्त सत्तेचं बेरजेचे राजकारण. यावरून नवीन नवीन राजकीय समीकरण किंवा आरोप प्रत्यारोप होत आहे. भाजप म्हणतंय की आम्ही त्याला विकासाची धोरणं व दिशा समजावून सांगितली व त्याला भाजपामध्ये पक्षप्रवेश दिला, तर भूतकाळ विसरून जा व नवीन कामाला लागा असे भाजपाच्या वतीने सांगण्यात येतं. तर यासोबतच ड्रग्ज सारख्या गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्या आरोपीला आपण पक्षात प्रवेश देत आहे, यावरून सामाजिक मध्ये काय संदेश जाईल यावरून विरोधक आरोप करताना दिसतात. याच घटनेच्या अनुषंगाने Supriya Sule यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय. त्या पत्रात काही गोष्टींचा उल्लेख केला, जसा की तुळजापूर शहरातील काही जणांना काल भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश दिला गेला, यामध्ये ड्रग्ज प्रकरणातील आरोपींचा समावेश होता, ही बातमी वाचनात आली. विशेष म्हणजे हे प्रवेश भाजपाच्या पक्ष कार्यालयात व जबाबदारीच्या उपस्थित झाली, याचा सखेद असा आश्चर्य वाटले. यासोबतच ड्रग तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकी चिंता देखील वाटली, असं मत Supriya Sule यांनी देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं आहे. यासोबतच लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक राजकीय पक्षाला आपला पक्ष वाढवायचा का अधिकार आहे, याबद्दल दुमत नाहीये, परंतु त्याचवेळी नैतिक अनिष्ट सामाजिक विघातक प्रवृत्तीला थारा न देण्याची नैतिक जबाबदारी ही सार्वजनिक आयुष्यात कार्यरत असणाऱ्या प्रत्येकावर अवलंबून असते, याबाबत ही सहमत असाल असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना Supriya Sule यांनी पत्राच्या माध्यमातून विचारला आहे. यासोबतच आपण राज्याचे प्रमुख आहात, आपल्यासमोर अनेक कामे असतील, यामुळे ही घटना आपल्यासमोर आली नसेल किंवा जे काही प्रवेश झाले त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आपल्याला सांगितली गेली नसेल, त्यामुळे त्यांनी या पत्रातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे व अशा संबंधित लोकांवरती आपण कारवाई कराल व समाजासमोर, महाराष्ट्रासमोर ड्रग्सच्या विरोधात आपण आहात याचा संदेश द्याल, असं सुप्रिया सुळे यांनी मत व्यक्त केलंय. यासोबतच भाजपाने अशा व्यक्तींना प्रवेश दिला जावा का यावरून नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा केल्या जातात. यासोबतच भाजपाला ही गुन्हेगारी पार्श्वभूमी माहिती आहे का, तर माहिती आहे. स्थानिक नेत्यांना पार्श्वभूमी माहिती आहे. फक्त यांना प्रवेश का दिला जातोय, तर फक्त बेरजेचं राजकारण. मागील काळामध्ये याच संतोष परमेश्वर कदम याने राणा जगजितसिंह पाटलावरती टीका केली होती की फक्त गोष्टींचा पाऊस पडला, विकास कुठलाच झाला नाही, तरी सुद्धा त्याला प्रवेश दिला गेला का? फक्त बेरजेचे राजकारण. बेरजेचे राजकारण करावं का, तर 100% राजकारण करावं, पण सोबतच समाज विघातक असणाऱ्या गोष्टींना पक्षाने थारा देऊ नये व नैतिकता जपावी असंही स्थानिक जनतेतून बोललं जातं. आता येत्या काळामध्ये यावरून नक्कीच राजकारण पेटणार आहे व ड्रग्सचा मुद्दा हा तुळजापूर नगर परिषदेच्या अनुषंगाने केंद्रस्थानी राहणार आहे. यातून अनेक मतांतरे समोर येतील, परंतु भाजपाने कुठे नैतिकतेचा आधार देऊन समाज विघातक वृत्तीला स्थान न देता समाजाभिमुख काम करावं असं स्थानिक जनता बोलली जाते. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.